नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, निवडणुकांचे शेवटचा शेवटचा टप्पा हा पार पडलेला आहे, निवडणुका संपलेल्या आहेत आणि आता विविध प्रसार माध्यमांचे एक्झिट पोल यायला सुरुवात झालेली आहे. T V nine, C voters आणि असंख्य वेगवेगळ्या प्रसार माध्यमांचे टी व्ही चॅनल्सचे एक्झिट पोल हे यायला सुरुवात झालेली आहे आणि या एक्झिट पोलच्या नुसार कोण कुठे आघाडी घेऊ शकतंय किंवा किती जागा येऊ शकतायत महाराष्ट्रामध्ये तसेच देशामध्ये, याचा थोडक्यात अंदाज घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. काही ठराविक आणि एकदम अटीतटीच्या झालेल्या लढती आणि त्या लढतीचा विचार करणार आहोत. कुठल्या कुठल्या त्या जागा आहेत ते देखील बघणार आहोत. अहमदनगर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, परभणी, सोलापूर, सातारा, उत्तर पश्चिम मुंबई, अमरावती, जालना, माढा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा या जागा आहेत आणि या जागांवरती कशा पद्धतीनं कोण कोण आघाडी घेतंय, कोण पिछाडीवरती राहणार आहे याचा थोडक्यात विचार करणार आहोत. टी व्ही नाईन मराठी तसेच T V nine poll strat, People's Insights यांचा हा एक्झिट पोल आम्ही तुम्हाला दाखवतो आणि या एक्झिट पोलच्या नुसार निलेश लंके, शरदचंद्र प-, पवार गटाचे निलेश लंके हे अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामधनं आघाडी घेणार असल्याचं हा टी व्ही नाईनचा पोल सांगतोय. एक्झिट पोलनुसार नगरमध्ये निलेश लंके हे आघाडीवरती राहू शकतात, तर सुजय विखे पाटील हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये ऐतिहासिक आणि धक्कादायक निकाल लागू शकतो असं टी व्ही नाईनचा हा पोल सांगतोय. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी अहमदनगर या जागेवरती निलेश लंके हे आघाडी घेऊ शकतात शरदचंद्र पवार गटाकडनं आणि सुजय विखे पाटील हे पिछाडीवर जाऊ शकतात असा हा टी व्ही नाईनचा पोल सांगतोय. त्यानंतर पुढील जागा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार हे निवडणूक लढत होते भाजपकडनं, तर प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या उमेदवार होत्या आणि प्रतिभा धानोरकर या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामधनं आघाडी घेऊ शकतात असा अंदाज टी व्ही नाईनच्या पोल स्ट्रॅटच्या एक्झिट पोलमधनं वर्तवला जातोय. मंडळी, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ प्रतिभा धानोरकर या आघाडी घेऊ शकतात असा धक्कादायक निकाल या ठिकाणी लागू शकतो. सुधीर मुनगंटीवार जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते या ठिकाणाहून पिछाडीवर जाण्याची शक्यता आता वर्तवली जातीये. तर परभणी लोकसभा मतदारसंघ अतिशय प्रतिष्ठेचा असलेला हा मतदारसंघ भाजपसाठी, भाजपच्या दृष्टिकोनातून अतिशय प्रतिष्ठेचा असलेला हा मतदारसंघ आहे, कारण महादेव जानकर हे युतीमध्ये येणार की महाविकास आघाडीमध्ये जाणार या सगळ्या चित्रांमधनं जेव्हा ते महायुतीमध्ये आले आणि अजित पवार यांच्या, अ, कोट्यामधनं त्यांना रासपकडनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आली. महायुतीचे ते उमेदवार म्हणून, मित्रपक्षाचे उमेदवार म्हणून ही अ, परभणी लोकसभा मतदारसंघाची जागा लढले आणि या ठिकाणाहून ते पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. संजय जाधव हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार हे आघाडी घेऊ शकतात असा exit poll T V nine Marathi यांच्या वतीनं वर्तवण्यात येतोय. तर मंडळी, परभणी लोकसभा मतदारसंघामधनं संजय जाधव हे आघाडीवर असतील तर महादेव जानकर पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर देशभरातला अंदाज जर आपण बघण्याचा प्रयत्न केला तर एन डी ए हा तीनशे त्रेपन्न ते तीनशे अडुसष्ट जागा देशामध्ये एन डी एला मिळू शकतात. इंडिया आघाडीला एकशे अठरा ते एकशे तेहतीस जागा मिळू शकतात. तर इतर अपक्ष आणि प्रादेशिक पक्षांना त्रेचाळीस ते अठ्ठेचाळीस जागा मिळू शकतात. म्हणजे चारसो पारचा जो एक नारा आहे भाजपचा तो नारा कुठेतरी कमी दिसतोय, परंतु स्पष्ट बहुमतात एन डी ए असेल, भाजप आणि मित्रपक्ष स्पष्ट बहुमतात असतील असा प्राथमिक अंदाज टी व्ही नाईन मराठी यांचा एक्झिट पोल सांगतोय. तर महाराष्ट्रातल्या ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्यापैकी भाजपला अठरा जागा मिळू शकतात, शिवसेना शिंदे गटाला चार जागा मिळू शकतात, राष्ट्रवादी अजित पवारांना जागा मिळू शकत नाही असा हा अंदाज सांगतोय. काँग्रेसला पाच जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाकरे गट हा पुन्हा एकदा आघाडी घेताना दिसतोय. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला चौदा जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, तर अजित पवार गटाला एकही जागा मिळणार नाही आणि शरद पवार गटाला सहा जागा मिळू शकतात असा हा एक्झिट पोलचा अंदाज सध्या वर्तवला जातोय. मंडळी, लोकसभेचं निवडणूक ही पार पडलेली आहे आणि आता विविध माध्यमांमधनं एक्झिट पोल सादर केले जातात, तसा हा पोल आपल्या समोर आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा असलेला सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार राम सातपुते हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे, तर प्रणिती शिंदे या काँग्रेसकडनं ही निवडणूक लढतायत आणि त्या आघाडीवर राहू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. मराठा समाजाचा प्रभाव या मतदारसंघामध्ये देखील पाहायला मिळालेला आहे आणि काही अंशी प्रणिती शिंदे यांच्या सोबत किंवा काँग्रेसच्या सोबत येथील जनता जाताना दिसते आणि प्रणिती शिंदे या आघाडीवर राहण्याची शक्यता टी व्ही नाईन पोल स्ट्रॅटच्या वतीने वर्तवली जाते. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजपला अठरा, शिवसेनेला चार, अजित पवारांना एकही नाही, काँग्रेसला पाच, ठाकरे गटाला चौदा आणि शरद पवार गटाला सहा जागा मिळण्याची शक्यता या टी व्ही नाईन च्या पोलमधनं वर्तवली जाते. तर सातारा लोकसभा मतदारसंघ इथेही भाजपचे उदयनराजे भोसले हे पिछाडीवर जाऊ शकतात असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. तर शशिकांत शिंदे आघाडी घेतील असा अंदाज या टी व्ही नाईनच्या पोलच्या माध्यमातून वर्तवला जातोय. सातारा हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे शरद पवारांचा. शरद पवारांचा हा बालेकिल्ला देखील मानला जातो. शरद पवारांचा जो बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, बारामतीमधनं आणि बारामतीच्या आसपासचे जे लोकसभा मतदारसंघ आहे, माढा आणि सातारा हे दोन्ही मतदारसंघामध्ये पवारांचा खूप चांगला प्रभाव या ठिकाणी बघायला मिळतो. आणि शशिकांत शिंदे जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत ते आघाडीवर जाऊ शकतात. उदयनराजे भोसले भाजपचे उमेदवार हे पिछाडीवर जाण्याची शक्यता या टी व्ही नाईन एक्झिट पोलच्या माध्यमातून वर्तवली जाते. मंडळी, देशभरात एन डी एला तीनशे त्रेपन्न ते तीनशे अडुसष्ट जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला एकशे अठरा ते एकशे तेहतीस जागा मिळू शकतात आणि प्रादेशिक पक्ष आणि इतर अपक्षांना त्रेचाळीस ते अठ्ठेचाळीस जागा मिळू शकतात असा हा एक्झिट पोल सध्या आज प्र प्रदर्शित झालेला आहे. तर मंडळी, पुढील जागा आहे उत्तर पश्चिम मुंबई. यामधनं अमोल कीर्तीकर जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते आघाडीवर जाऊ शकतात. तर रवींद्र वायकर जे ऐन वेळेस शिंदे गटामध्ये गेले होते, त्यांना शिंदे गटामध्ये घेण्यात आलेलं होतं, ते पिछाडीवर जाण्याची शक्यता टी व्ही नाईनच्या एक्झिट पोलमधनं वर्तवली जाते. तर प उत्तर पश्चिम मुंबईमधनं अमोल कीर्तीकर हे ठाकरेंचे उमेदवार आघाडी घेतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर अमरावती ज्या अपक्ष पद्धतीनं दोन हजार एकोणावीसची निवडणूक लढून जिंकलेल्या नवनीत राणा या भाजपकडनं यावेळची निवडणूक लढतात, तर भाजपची ही महत्त्वाची सीट अमरावतीमधनं आघाडीवर असू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दिनेश बूब जे प्रहारचे उमेदवार आहेत ते देखील पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि नवनीत राणा या आघाडी घेतील अमरावती लोकसभा मतदारसंघामधनं असा हा T V nine exit poll सांगतो आहे. मंडळी, जालना अत्यंत चुरशीची झालेली लढत, मंगेश साबळे यांनी भरलेली चुरस आणि कल्याण काळे काँग्रेसकडनं ही निवडणूक लढवत होते. तर या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा षटकार हा रावसाहेब दानवे मारणार. सहाव्यांदा ते या लोकसभा मतदारसंघाचे खासदार होऊ शकणार, ते आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांनी प्रचंड मोठी चुरस भरलेली होती. कल्याण काळे यांच्या विजयाच्या अपेक्षा इकडनं काँग्रेसची मंडळी करतायत, परंतु ते पिछाडीवर जाण्याचा कौल हा एक्झिट पोल सांगतोय. त्यामुळे रावसाहेब दानवे जे भाजपचे उमेदवार आहेत ते आघाडी घेताना दिसतील असा हा कौल या ठिकाणी समोर येतोय. टी व्ही नाईन यांचा पोल स्ट्रॅट या माध्यमातून हा कौल समोर येतोय. तर मंडळी, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्या अठ्ठेचाळीस जागांपैकी महायुतीला बावीस जागा मिळण्याची शक्यता आहे, महाविकास आघाडीला एक जागा मिळण्याची शक्यता आहे, महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळण्याची शक्यता आहे, तर इतर किंवा अपक्ष यांना एक जागा मिळू शकते असा हा टी व्ही नाईन चा एक्झिट पोल सांगतोय. माढा लोकसभा मतदारसंघ जो शरद पवारांचा अत्यंत मजबूत मतदारसंघ आहे, शरद पवारांचं वर्चस्व या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच ठिकाणाहून शरद पवारांचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडी घेताना दिसू शकतात असं सांगितलं जात आहे. अम रणजितसिंह निंबाळकर हे भाजपचे उमेदवार आहेत आणि ते पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडी घेऊ शकतात असा हा कौल सध्या समोर येतोय. मंडळी, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधनं चंद्रकांत खैरे हे ठाकरेंचे उमेदवार आहेत, ते आघाडी घेऊ शकतात. इम्तियाज जलील जे दोन हजार एकोणावीसचे विजेते होते ते पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे. तसेच भुमरे देखील पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर छत्रपती संभाजीनगरमधनं चंद्रकांत खैरे आघाडी घेतील असा टी व्ही नाईनचा एक्झिट पोल सांगतोय. अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग, नारायण राणे हे आघाडी घेऊ शकतात असा हा एक एक्झिट पोल सांगतोय. विनायक राऊत जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे. आता विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई झालेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं नारायण राणे आघाडी घेतील तर विनायक राऊत ठाकरे गटाचे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे मंडळी. विनायक राऊत जर का पिछाडीवर गेले, त्यांचा पराभव या ठिकाणी झाला तर निश्चितच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागण्याची शक्यता आहे आणि नारायण राणे हे पुढील वाटचालीसाठी पुढे जातील आणि केंद्रात मंत्रिपदाची देखील माळ त्यांच्या गळ्यात पडू शकते असं या माध्यमातून सांगता येऊ शकतं. तर हा टी व्ही नाईनचा एक्झिट पोल आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं नारायण राणे आघाडीवर राहू शकतात असा एक्झिट पोल सांगतोय. तर मंडळी, या एक्झिट पोलनुसार रत्नागिरीतनं नारायण राणे हे आघाडीवर जाऊ शकतात. तर टी व्ही नाईन आणि पोलस्टॅटच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळू शकतात, तर तर महायुतीला बावीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आणि इतरांना एक जागा मिळू शकते. तर मंडळी, हा अत्यंत महत्त्वाचा एक्झिट पोल आहे. छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर बीड, अतिशय चुरशीचा सामना बीडमध्ये बघायला मिळालेला मिळालेला आहे आणि या बीडमधनं आता पंकजा मुंडे या भाजपच्या उमेदवार आहेत त्या आघाडीवर राहू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. एक्झिट पोलचा हा अंदाज आहे, टी व्ही नाईन यांच्या एक्झिट पोलचा अंदाज आहे. पंकजा मुंडे या भाजपच्या उमेदवार आघाडी घेतील असा हा अंदाज सांगतोय. बजरंग सोनवणे जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत ते पिछाडीवर जातील. दोन हजार एकोणावीस साली त्यांचा पराभव झालेला होता. प्रीतम मुंडे यांनी भारी मताधिक्य घेत त्यांना पराभूत केलेलं होतं. आता तशाच पद्धतीचं मताधिक्य हे पंकजा मुंडे घेतात का आणि त्या आघाडीवर राहतात का, त्या विजयी होतात का, हे चार तारखेला आपल्या लक्षात येणारच आहे. परंतु टी व्ही नाईनचा हा एक्झिट पोल सध्या समोर आलेला आहे आणि या एक्झिट पोलच्या नुसार बीड लोकसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्या आघाडी घेऊ शकतात असा हा एक्झिट पोल सांगतोय. अहमदनगरमधनं निलेश लंके आघाडी घेऊ शकतात असा हा एक्झिट पोल सांगतोय. सुजय विखे पाटील हे पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे. भाजपचं सीट या ठिकाणी कोसळणार असल्याचा हा एक्झिट पोलचा अंदाज व्यक्त केला जातोय. चंद्रपूरमधनं प्रतिभा धानोरकर आघाडी घेतील, तर रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं नारायण राणे आघाडी घेतील. माढ्यामधनं शरद पवारांचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आघाडी घेतील, तर जालन्यामधनं भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे आघाडी घेतील, तर अमरावतीमधनं भाजपच्या उमेदवार नवनीत राणा या आघाडीवर राहू शकतात. उत्तर पश्चिम मुंबईमधनं ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आघाडीवर राहू शकतात. साताऱ्यातनं शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे आघाडीवर राहू शकतात. सोलापूरमधनं प्रणिती शिंदे काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर राहू शकतात. परभणीमधनं धक्कादायक निकाल येणार आहे. संजय राऊत पुन्हा एकदा खासदारकीची माळ त्यांच्या गळ्यात पडण्याची शक्यता आहे, ते आघाडी घेऊ शकतात. तर हा या काही महत्त्वाच्या जागा आहेत मंडळी. या जागांचा एक्झिट पोल हा टी व्ही नाईनच्या वतीने सादर करण्यात आलेला आहे. पूर्ण अठ्ठेचाळीस जागांचा एक्झिट पोल हा सादर झालेला आहे, परंतु त्यातल्या काही निवडक जागा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न केला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.